मी विकास विखे सर तुमचं परिवर्तन करिअर अकॅडमीमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज तुम्हाला IMP point शिकायचे. तो पॉईंट आपण बघणार आहोत. पॉईंटचं नाव आहे आख्यात विकार. मित्रो, आख्यात विकार पोलीस भरती असेल किंवा सरळ सेवेच्या दृष्टिकोनातून अत्यंत IMP हा टॉपिक म्हणून ओळखला जातो. खूप एका मार्काला प्रत्येक एक्झामसाठी हा पॉईंट विचारला जातो. मित्रो, आख्यात विकार, आख्यात विकार म्हणजेच काय? क्रियापद विकार. आख्यात विकार म्हणजेच काय? क्रियापद विकार. हा आपल्याला पॉईंट शिकायचे. लक्ष द्या. आता आख्यात विकार कशाला म्हणतात? उद्या सरळ सरळ प्रश्न असा विचारला जातो मित्रो, क्रियापद विकार, क्रिया आख्यातालाच संस्कृतमध्ये क्रियापदालाच काय म्हणतात? आख्यात विकार असं म्हणतात. पहिला पॉईंट लक्षात ठेवा, संस्कृतमध्ये क्रियापदाला संस्कृतमध्ये काय म्हणायचं? क्रियापदाला आख्यात विकार असं म्हणतात. आख्यात विकार डोक्यात ठेवा. आख्यात विकार कशाला म्हणतात? संस्कृतमध्ये क्रियापदाला काय म्हणतात? आख्यात विकार असं म्हणतात. आता मला सांगा मानव, उद्या असाही प्रश्न विचारला जातो, आख्यात म्हणजे काय? आख्यात म्हणजे काय? आख्यात म्हणजे असं सांगता येईल आपल्याला, ज्या बघा लिंग लिंग कॉमा वचन वचन व विभक्ती यानुसार क्रियापदाच्या रूपात जे बदल होतात, जे बदल होतात, जे बदल होतात त्यास आख्यात विकार असं म्हणतात. त्यास काय म्हणतात? आख्यात विकार असं म्हणतात. पण हे कसं बदल होतं बघा, लिंग असेल, वचन असेल आणि विभक्ती यानुसार कसा बदल होतो? लिंग असेल, वचन असेल आणि विभक्ती असेल यानुसार क्रियापदाच्या रूपात जे बदल होतात त्यास काय म्हणतात? आख्यात विकार असं म्हणतात. आणि हे आख्यात विकार कसा बदल होतो सांगतो करू. बघा, पुल्लिंगी असेल, पुल्लिंगी असेल, त्याच्यानंतर स्त्रीलिंगी असेल, स्त्रीलिंगी असेल आणि त्यानंतर असेल बघा द्वितीय पुरुषी म्हणा, द्वितीय पुरुषी, द्वितीय पुरुषी आणि इथं वचन. आता मला सांगा, लक्ष द्या, लिंग वचन विभक्ती, लिंग वचन विभक्ती यानुसार काय होतो? बदल होतो. मला सांगा पुरो, लिंग वचनानुसार बदल होतो. बघा, विभक्ती डोक्यात ठेवू नका, लिंग वचनानुसार बदल होतो. क्रियापदाच्या रूपात लिंग वचनानुसार, कशानुसार? लिंग वचनानुसार बदल होतो. क्रियापदाच्या रूपात जे बदल होतात त्याला काय म्हणतात? आख्यात असं म्हणतात. जसं इथं काय येणार? हसतो, तर इथं काय येणार? हसते येणार. आणि इथं द्वितीय पुरुष म्हणलं तर काय होतं? तू हसतोस, तू हसतोस आपण म्हणतो. आणि इथं काय होतं? वचनानुसार हसतास. विभक्तीनुसार ठेवू नका, फक्त डोक्यात ठेवा म्हणालो. लिंग आणि वचन, लिंग आणि वचन यानुसार क्रियापदाच्या रूपात जे बदल होतात त्यास काय म्हणायचं? आख्यात विकार असं म्हणतात. हे समजलं का सांगा. पण उद्या प्रश्न असा विचारला तो, मराठीत एकूण आख्याताचे प्रकार किती? मराठीत एकूण आख्याताचे प्रकार राहणो, मराठीत बघा, मराठीत एकूण आख्याताचे प्रकार, मराठीत एकूण पहा, मराठीत एकूण आख्याताचे प्रकार, मराठीत एकूण आख्याताचे प्रकार किती असा प्रश्न विचारला जातो. ऑप्शन देतात, 6 देतात, 7 देतात, 8 देतात, यापैकी नाही देतात, तेव्हा उत्तर लिहावं लागतं 7. मराठीत एकूण आख्याताचे प्रकार किती आहेत तर उत्तर लिहायचं बाळांनो 7. काय सर्वप्रथम रिपीट करतोय, लक्ष द्या. आख्यात विकार क्रियापदाला संस्कृतमध्ये काय म्हणतात? आख्यात असं म्हणतात. आख्यात विकार कशाला म्हणतात? लिंग वचन यानुसार क्रियापदाच्या रूपात जे बदल होतात त्यास काय म्हणतात? आख्यात विकार असं म्हणतात. जसं मी सांगितलं, पुल्लिंगी असेल, स्त्रीलिंगी असेल, द्वितीय पुरुषी असेल आणि काय असेल, वचन असेल. जसं हसतोच हसते हसतोस आणि काय होतात, हसतात असं होतं. तसं मराठीत एकूण आख्याताचे प्रकार किती, पण ती आख्याताचे प्रकार कोणते? उद्या प्रश्न विचारला तो 4 काळाची करू, किती? 4 काळाची आणि 3 कशाची? 3 अर्थाची. मग मला सांगा पुढं, ती 3 अर्थाची कोणती आणि 4 काळाची कोणती? वर्तमान काळ असेल, भूतकाळ असेल, रीती भूतकाळ असेल आणि भविष्यकाळ, ही काळाचे 4 असतील आणि 3 आख्याताची अर्थाची असतील, विद्यार्थी असेल, आज्ञार्थी असेल आणि काय असेल, संकेतार्थी. आता काही विद्यार्थ्याचं म्हणणं आहे, सर स्वार्थी हा आख्याताचा प्रकार, स्वार्थी हा अर्थाचा प्रकार आहे. एकूण अर्थ किती? क्रियापदाचे अर्थ 4 आहेत बरोबर, 100% बरोबर आहे. पण स्वार्थी क्रियापदाला आख्यात विकार नसतो. आख्यात विकार उद्या प्रश्न येतो, खालीलपैकी कोणत्या क्रियापदाच्या अर्थाला आख्यात विकार नाही? खालीलपैकी कोणत्या क्रियापदाच्या अर्थाला आख्यात विकार नाही? तेव्हा उत्तर लिहावं लागतं स्वार्थी क्रियापदाच्या अर्थाला आख्यात विकार नाही. त्याचं कारण का? कारण की काळातील सर्व रूपे ही स्वार्थी क्रियापदाची असतात. काळातील सर्व रूपे कशाची असतात? स्वार्थी क्रियापदाची असतात. म्हणून जे काळाचं वाक्य असतं, जगातल्या कोणत्याही काळाचं वाक्य असतं ते स्वार्थी क्रियापदाचं असतं, म्हणून त्याला आख्यात विकार नसतो. हे त्याचं कारण आहे. आता मला सांगा पुढे ती 7 कोणती, इथं सांगतो, लक्ष द्या. बघा, आख्यात क्रियापदाचे नाव, क्रियापदाचे काळ व अर्थ, क्रियापदाचे काळ व अर्थ, त्याच्यानंतर क्रियापदाचे रूप, क्रियापदाचे रूप, क्रियापदाचे रूप आणि त्यानंतर असेल आख्याताचे नाव. काय असेल? आख्याताचे नाव. आता मला सांगा करू, इथं आपण 7 तुम्हाला सांगतो, प्रश्न कसा येतो हे अगोदर स्ट्रक्चर शिकवतो आणि त्याच्यानंतर प्रश्न तुमचे घेतो एकदम. बघा, पहा, लक्ष द्या.
आता मला सांगा बाळांनो, वर्तमान काळ आहे. काय रे? वर्तमान काळ. वर्तमान काळ आहे. वर्तमान काळामध्ये क्रियापदाचं रूप काय असतं? वर्तमान काळामध्ये क्रियापदाचं रूप असतं बाळांनो हसतो. वर्तमान काळात क्रियापदाचं रूप काय असतं? हसतो. हे क्रियापदाचं रूप आहे. पण उद्या प्रश्न येतो, वर्तमान काळात आख्याताचं नाव काय? वर्तमान काळात आख्याताचं नाव काय? तर मित्रो असा प्रश्न येतो तेव्हा उत्तर लिहावं लागतं प्रथम ताख्यात. काय? तू हसतोस म्हणतो आपण, आपण प्रथम ताख्यात, प्रथम ताख्यात डोक्यात ठेवा किंवा ता आख्यात करा. आता मला सांगा पुढं, वर्तमान काळानंतर भूतकाळ असतो. काय असतो? भूतकाळ. भूतकाळामध्ये आख्याताचं नाव काय? मला सांगा, तो हसतो तर काय? हसला. हसला झालं तर ला आख्यात तरी म्हणा, असं तरी लिहा, असं तरी ला आख्यात असं तरी लिहिलं तरी जमेल. ला आख्यात लिहा किंवा सरळ सरळ असं लिहा. काय? लाख्यात. काय लिहा? लाख्यात. काही फरक पडत नाही, समजतंय? त्याच्यानंतर तिसरा प्रकार आहे पुढं रीती भूतकाळ. काय असेल? रीती भूतकाळ. आख्याताचं नाव करू रीती भूतकाळ. आता रीती भूतकाळवर आख्याताचं नाव बघा हसे. मला सांगा पुढं इथं काय येणार? हसे. काय येणार? हसे. तर ई आख्यात येणार. काय येणार? ई आख्यात. पाठच ठेवा पुढं, रीती भूतकाळात हसे. काय असेल? रीती भूतकाळात हसे असेल. चौथा प्रकार येतो भविष्यकाळ. आख्याताचं भविष्यकाळात आख्याताचं नाव म्हणजे क्रियापदाचं रूप काय असेल? हसेल. काय असेल? हसेल असेल. इथं हसे तर इथं काय असेल? हसेल असेल. आणि इथं येणार ई लाख्यात. काय येणार? ई लाख्यात किंवा इल म्हणा आणि आख्यात करा. इल करा डॅश आख्यात करा किंवा ई करा डॅश आख्यात करा. समजते? आता मला सांगा, हे झालं भविष्य काळाचं. मित्रो एकच डोक्यात ठेवा, चार काळाची, चार ही चार काळाची आहे, क्रियापदाचे काळ आहे आणि या चाराला काळाला काय आख्यात विकार आहे. समजते? आता मला सांगा, पाचवा प्रकार स्वार्थी क्रियापदाला आख्यात विकार नाही. त्याच्यात पहिला प्रकार आहे पुढं तो काय असेल? आज्ञार्थी. आता आज्ञार्थीमध्ये आख्याताचं नाव म्हणजे क्रियापदाचं रूप घेऊ आपण. आज्ञार्थीमध्ये क्रियापदाचं रूप होतो बाळांनो, तो काय असेल? तर हसू. मला सांगा पुढं काय होणार? हसू होणार. आणि इथं उ आख्यात येणार. काय येणार? उ आख्यात. हे क्रियापदाचं नाव असेल, उ आख्यात असेल, क्रियापदाचं नाव असेल. त्याच्यानंतर आज्ञार्थी नंतर आपल्याला पुढचा भाग बघावा लागतो, तो काय असेल? उ आख्यातानंतर मला सांगा पुढं विद्यार्थी असेल. काय असेल? विद्यार्थी. हे विद्यार्थी हे आख्याताचं नाव आहे. काय? विद्यार्थी. आता विद्यार्थीमध्ये आख्याताचं नाव येतं हसावा. मला सांगा पुढं हसवा हे क्रियापदाचं रूप आहे. हे काय? क्रियापदाचं रूप. आणि इथं येणार वा आख्यात किंवा वाक्यात म्हणा. काय म्हणा? वाक्यात म्हणा. एकच डोक्यात ठेवा पुढं, प्रश्न काय येतात? आख्याताची नावे देतात आणि प्रश्न विचारतात आज्ञार्थीमध्ये आख्याताचं नाव काय? आज्ञार्थीमध्ये ना आख्याताचं नाव येतं वेळानो उ आख्यात येतं. विद्यार्थीमध्ये आख्याताचं नाव काय येतं? वा आख्यात येतं.
रीती भूतकाळामध्ये आख्याताचं नाव काय येतं? ई आख्यात येतं. भविष्यकाळात आख्याताचं नाव काय येतं? इलाख्यात येतं. वर्तमान काळात आख्याताचं नाव काय येतं? प्रथम आख्यात येतं. आणि भूतकाळात आख्याताचं नाव काय येतं? लाख्यात येतं. असे प्रश्न विचारले जातात खूप वेळेस. कोणची सरळ सेवा जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मित्रो, आख्यात विकार किंवा क्रियापद विकार, त्यालाच आख्यात विकारलाच क्रियापद विकार सुद्धा म्हणतात. संस्कृतमध्येच क्रियापदाला काय म्हणतात? आख्यात विकार असं म्हणतात. जर व्याख्या विचारली असेल तर आख्याताची जर व्याख्या विचारली असेल तर एकच डोक्यात ठेवा, लिंग आणि वचन यानुसार क्रियापदाच्या रूपात जे बदल होतात तेव्हा त्यास काय म्हणतात? आख्यात विकार असं म्हणतात. आणि आख्याताचे किती प्रकार पडतात? 7 प्रकार पडतात बाळांनो. त्याच्यात 4 काळाची असतात आणि 3 कशाची असतात? अर्थाची असतात. 4 काळाची असतात बाळांनो आणि 3 अर्थाची असतात. त्याच्यात 7वा प्रकार आहे तो कोणता असेल? आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी. मित्रो, हा आख्याताचा प्रकार आहे. आणि संकेतार्थीमध्ये आख्याताचं नाव बघा, संकेतार्थीमध्ये आख्याताचं नाव आहे प्रो, तिथं काय म्हणणार? तुम्ही हसता, आपण हसता म्हणतो, तिथं हसता म्हणतो. काय म्हणतो? हसतो म्हणत नाही, तुम्ही हसता, तू हसतो म्हणजे प्रथम आख्यात झालं. आणि तुम्ही हसता म्हणजे हे द्वितीय आख्यात झालं. हे काय झालं? द्वितीय. आम्हाला सांगा, दुसऱ्या व्यक्तीविषयी बोलतो, द्वितीय आख्यात झालं. द्वितीय आख्यात डोक्यात ठेवा प्रो, द्वितीय आख्यात म्हणायचं. हे प्रथम आख्यात, द्वितीय आख्यात. फक्त आख्याताची नाव पाठ ठेवा. प्रथम आख्यात, ला आख्यात, ई आख्यात, ई आख्यात आणि त्याच्यानंतर इलाख्यात, त्याच्यानंतर उ आख्यात, वा आख्यात आणि द्वितीय ताख्यात. ही आख्याताची नावे आहेत प्रो. आणि आख्याताची नावे किती? 7 आहेत. जर तुम्हाला असे प्रत्येक टॉप, तुम्हाला प्रत्येक छोटेसे छोटेसे व्हिडिओ जर बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर बघायला भेटतील. इथे तुमचं रजा घेतो, थांबतो प्रो, बाय.